आमचे काँग्रेसचे अनुसूचित जाती विभागाचे सरचिटणीस रामचंद्रजी गायकवाड यांना मी शहर अध्यक्ष अनुसूचित जाती विभागातर्फे शुभेच्छा देतो. आणि आमचे दादा महाराष्ट्राचे अध्यक्ष सिद्धार्थदादा हाते आंबेरे यांनी फोनवर शुभेच्छा त्यांना दिलेल्याच आहात. तरी आमच्या विभागामार्फत सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत अनुसूचित जाती विभागाचे शहर पदा पदाधि अधिकारी सचिव शहर सचिव सर्व यांच्यामार्फत मी शहर विभागामार्फत रामचंद्र गायकवाड यांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.
भगवान हे घे हे घे.
पोरगे लहान
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. आज आपण जे रामभाऊ, बऱ्याचशा मान्यवरांनी सांगितलेलं आहे की आपल्या रामभाऊचा वाढदिवस आहे, वाढदिवस आहे, वाढदिवस आहे हे गोष्ट खरी आहे, पण सर्वांनाच जे रामभाऊच्या ग्रुपमध्ये जे आहेत किंवा मग आपल्या गौतमभाऊच्या ग्रुपमध्ये जे सर्वजण आहेत यांना सर्वांना अशी मी एक विनंती करतो, हे बालक आपलेच बालक आहेत म्हणून असं समजावं आणि येणाऱ्या प्रत्येक आपल्या जे ग्रुपमध्ये जे आहेत आपले गौतमभाऊ शिरसाट ग्रुप जे आहे त्या ग्रुपमधल्या प्रत्येकाला विनंती आहे की आपण आपला वाढदिवस कशा काय साजरा करण्यात करतो, पण पुढच्या वेळेस मला तर वाटतं आपण हे बालकं आपलेच बालकं आहेत असं समजून या बालकाला दरवेळेस ज्यांचा ज्यांचा वाढदिवस असेल त्यांनी या ठिकाणी यावं आणि सौख सौइच्छेनं, कुणाची दादागिरी नाही, कुणाची हुकुमशाही नाही, या बालकाला आपलं समजून दरवेळेस येणारा वाढदिवस आपण प्रत्येकाने या ठिकाणी साजरा करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि रामभाऊला वाढदिवसाच्या निमित्ताने व अनुसूचित जाती जमातीच्या सरचिटणीसपदी काँग्रेस पक्षामध्ये त्यांना पद मिळालं त्याबद्दल मी सर्वांना सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील कार्यास मी सर्वांच्या वतीनं त्यांना मंगलमय शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
हे थोडं बोलले.
बोलतील ना रामभाऊ पण बोलतील.
शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद म्हणून म्हणा.
हां.
माझे वाढदिवसबद्दल.
आभार व्यक्त करतो मला, आभार व्यक्त करतो. धन्यवाद, आभार.
आमचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष अनुसूचित जमातीचे सत्यपालदादा सावंत, आमचे शहर चिटणीस काँग्रेसचे गौतमभाऊ शिरसाट, आमचे मित्रपरिवार पूर्ण. या माझी एक इच्छा होती की लहान मुलांसोबत माझा वाढदिवस साजरा व्हावा, पण आज तो दिवस आला आणि मी या मुलांसोबत वाढदिवस साजरा केला. मला याचा खूप अभिमान आहे आणि माझा वाढदिवस साजरा केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत.
एक क्लास.